एकत्र करणे. बेरीज म्हणजे मिसळणे. बेरीज म्हणजे जोडणे. बेरीज म्हणजे टाकणे. बेरीज म्हणजे एकूण. बेरीज हा. लक्ष द्या बाई. बेरीज म्हणजे ओतणे. बेरीज म्हणजे एकत्र करणे. बघा ना, आता माझ्याकडे हे बघा, हे बघा, दोन रुपये. आईने किती रुपये दिले? दोन रुपये. हे बघा, हे आडवी मांडणीमध्ये दोन रुपये आईने दिले, बाबाने आणखी एक अजून दिला सयशाला, झाले. मग एकत्र केला ना रे आपण, म्हणजे काय कर लागन? मिसळला म्हणजे बेरीज केली. बेरीज करणे म्हणजे किती झाले? एक, दोन, तीन रुपये. हे दोन रुपये दिले आईने, एक रुपया दिला बाबाने, आणि मग एकूण किती झाले सयशाजवळ? एकूण एकूण किती झाले रे? तीन रुपये. ठीक आहे, तीन रुपये.